ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये मधुभाऊंनी फायनली खूप मोठा खुलासा केलेला आहे. मधुभाऊंना मुळातच आता आश्रम ताब्यात मिळाल्यावरती खूप मोठं सत्य उलगडलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्या साऊबाळाला न्याय मिळवून देण्यासाठी मधुभाऊंनी जो काही आता इकडे धमाका केलाय आणि पुराव्यासकट अख्ख्या सुभेदार फॅमिली मधुभाऊंनी सत्य सांगितलंय. प्रतिमाला प्रतिमाची स्मृती याच्यातच ज्या वेळेला हळूहळू परत आलेली आहे त्याच वेळेला प्रतिमाला काही गोष्टी अशा आठवल्यात की त्यानंतर मधुभाऊंच्या हातामध्ये तसे तसे पुरावे लागलेत आणि मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता इकडे प्रतिमा, रविराज आणि त्याचबरोबर कल्पनाचे डोळे उघडत कशा पद्धतीने सायलीच खरी तन्वी आहे हे सांगितलंय. आता इकडे सायली मधुभाऊंना सांगत असते की मधुभाऊ, आपण एक काम करूया, आता आपल्याला आश्रमाचा ताबा मिळणार आहे तर आपण आश्रमाची थोड्याफार प्रमाणामध्ये साफसफाई करण्यासाठी जाऊया. यावरती मधुभाऊंना ऊर भरून येतं आणि ते सांगतात, साऊबाळा आपण आधी पुढे होऊया, जरा आश्रम साफसफाई करू आणि त्यानंतर मग आता तिकडे काही लोक आपल्याला भेटायला येतील किंवा नवीन काही मुलांना आणता येईल त्यासाठी बघूया. मग मधुभाऊ, सायली आणि आता अर्जुन हे तिघंजणं जाण्यासाठी निघतात, पण अर्जुन सांगायला लागतो की मला थोडं काम आहे आणि त्यासाठी मी काही तिकडे येऊ शकत नाही. त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, ठीक आहे अर्जुन सर, आम्ही दोघंजणं निघतो. असं म्हणत मग आता मधुभाऊ आणि सायली हे आश्रमात येतात. सायली छानपैकी आश्रमाची पूजा करण्यासाठी आता आलेली असते, पण आश्रमातला हा सगळा पसारा आणि या सगळ्या गोष्टी बघून सायलीचं ऊर भरून येतं आणि ते विचार करायला लागते, काही झालं तरीसुद्धा हे सगळं आटपाआटप करायला पाहिजे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये जितकं काही तिला आटपाआटप करता येईल तितकी सगळी आटपाआटप करून आता ती स्टोअर रूमच्या दिशेने येते आणि त्यानंतर मग आता जितकं शक्य होईल त्या गोष्टी शोधत असते. ते काढत असताना अनेक तिच्या जुन्या आठवणी जाग्या होतात, तिचे जुने गोष्टी सापडतात आणि सायलीला रडू कोसळतं. सायली विचार करते, नाही नाही, रडून चालणार नाहीये, आता नवीन मुलांना इकडे आणण्यासाठी मला प्रयत्न करायला पाहिजेत. आणि त्यासाठी सायली आता आश्रमाचं पब्लिकेशन करायचं ठरवते आणि त्याचमुळे सायली ठरवते की काही झालं तरीसुद्धा आता हे आश्रम परत जोरात चालू करायचं आहे, प्रिया नावाची वाईट शक्ती जायला पाहिजे. म्हणून प्रियाचं जितकं काही सगळं सामान आहे सायली ते गोळा करते आणि प्रियाचं सामान आता सगळं एकत्रितपणे एका बॉक्समध्ये भरते आणि त्यानंतर ती विचार करते की ज्या वेळेला रविराज काका आणि आता इकडे प्रतिमा ते येतील इकडे भेटायला त्यावेळेला सगळं सामान त्यांना देऊन टाकेन असं म्हणत ती तो बॉक्स भरते आणि बॉक्स भरून ते सगळं सामान एकत्र ठेवते. जिथे जिथे मधुभाऊंनी प्रिया म्हणजे प्रिया मधुकर, प्रिया मधुकर असं जिथे जिथे लिहिलेलं असतं तिथे तिथे आता इकडे सगळ्या गोष्टी भरून ठेवलेल्या असतात. आणि त्या गोष्टी भरून ठेवल्यावरती सायली विचार करते की सगळेजण जेव्हा आश्रमाला व्हिजिट द्यायला येतील तेव्हा मी त्या गोष्टी त्यांना देईन. असं म्हणत सायली तो बॉक्स भरते आणि सगळ्यांची वाट पाहत बस. आता रविराज आणि प्रतिमा हे दोघंही जण आलेले असतात आश्रम बघण्यासाठी. म्हणजे त्यांना मधुभाऊची खरं तर माफी मागायची असते आणि त्याच वेळेला प्रतिमा ते आश्रमामध्ये आपली मुलगी राहिली आणि त्यासाठी ते आश्रम न्याहाळावं म्हणून पाहत असताना मधुभाऊंची नजर तिकडे जाते. तर ते चित्र, जे चित्र सायलीने काढलेलं असतं ते आता प्रतिमा सांगत असते की तन्वी काढायची. हे सगळं आता रविराज पण ऐकतात आणि मधुभाऊ पण. रविराजांना आनंद होतो की प्रतिमाची स्मृती परत आले. तर मधुभाऊ या सगळ्यामध्ये विचार करतात की नक्कीच आता हे प्रियाने काढलं असेल. पण नंतर मधुभाऊंना समजतं की हे चित्र सायलीने काढले किंवा नंतर ते विचार करतात कदाचित या सगळ्यामध्ये हे चित्र सायलीच्या वहीमध्ये प्रियाने काढले का नाही, सत्य मला शोधायला पाहिजे. पण त्याच वेळी आता सायली सांगायला लागते, प्रतिमा आत्या, तन्वीच्या काही गोष्टी आहेत तर या सगळ्या गोष्टींना तुमच्याकडे मी सुपूर्द करते, कारण आश्रमामधले आता इकडे एक एक करत बाकी सगळे जे लोक नाही आहेत ते सगळं साफ करून मी आता नवीन लोकांसाठी एंट्री करते. असं म्हटल्यावरती प्रतिमा आता आपल्या मुलीच्या गोष्टी सगळ्या ज्या असतात त्या आता एका बॉक्समध्ये भरलेल्या आपल्याजवळ घेते. त्यावरती मग आता लगेचच मधुभाऊ सांगायला लागतात, तिचे काही डॉक्युमेंट्ससुद्धा माझ्याकडे आहेत आणि ते सुद्धा डॉक्युमेंट्स तुम्ही आता घेऊन जा. असं म्हटल्यावर ती कल्पना प्रति प्रतिमा सांगायला लागते, मधुभाऊ तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत आणि तुमची जितकी माफी मागू तितकी सुद्धा कमी आहे. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता आमच्या मुलीला तुम्ही लहानपणापासून सांभाळलेत, पण तिला तिने तुमचे पांग चांगलेच फेडलेले आहेत. तिने तुम्हाला प- केसमध्ये लटकवलं, केसमध्ये अडकवलं. खरंच मला तुम्ही माफ करा. म्हणजे माझी मुलगी इतक्या खालच्या पातळीला उतरू शकते याची मला खरंच कल्पनाच नव्हती. मला खरंच कळत नाही की गोष्टी कशा घडल्या, पण तरीसुद्धा तुम्ही इतक्या आत्मीयतेने तिच्या वस्तू जपून ठेवल्यात आणि त्या मला देताय, खरंच मला खूप आनंद होतोय. आता त्या वस्तू घेऊन रविराज आणि प्रतिमा घरी येतात. घरी आले रविराज आणि प्रतिमा त्या वस्तू पाहत असतात. त्यावेळेला प्रतिमा म्हणते, मला कळत नाहीये की मधुभाऊंनी हा बॉक्स नक्की कुणाचा दिलाय. यावरती रविराज म्हणतात, काय झालं? त्यावरती आता इकडे प्रतिमा सांगते, मला यातली कुठचीच गोष्ट ओळखीची वाटत नाहीये. मग रविराज ते बघतात आणि खरंच आहे की काहीतरी मधुभाऊंकडून चूक झालेली आहे का, कारण काहीतरी गडबड होते. या गोष्टी आपल्या तन्वीच्या कशा असू शकतील? असं म्हटल्यावर ती ती आता विचार करायला लागते, नाही नाही काहीतरी गडबड आहे आणि हे जे काही डॉक्युमेंट्स मधुभाऊंनी दिलेले आहेत ना ते सुद्धा डॉक्युमेंट्स या सगळ्यामध्ये आता मला नाही वाटत की हे सुद्धा आता आपल्या तन्वीचे आहेत म्हणून. म्हणजे मुळातच जे काही वर्णन आहे ना ते तन्वीचं नाही आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही मधुभाऊंना फोन लावा आणि आपण त्यांना भेटून येऊया का पर्सनली, नक्की काय झालंय ते. यावरती रविराज म्हणतात, अगं मधुभाऊ सध्या आता सुभेदार फॅमिलीचा निरोप घेण्यासाठी गेलेले आहेत, तर आपण एक काम करूया, आपण या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना तिकडेच भेटायला जाऊया का आणि तिकडूनच त्यांना विचारूया, कदाचित हा बॉक्स दुसरं कोणाचा तरी असेल आणि तो जर का आपल्याकडे आलेला असेल तर आपण या सगळ्यामध्ये लवकरात लवकर आता इकडे तो बॉक्स त्यांच्या सुपूर्द करूया. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच रविराज आणि कल्पना हे दोघंजणं विचार करायला लागतात आणि ते दोघंजणं ताबडतोब आता मधुभाऊंना भेटण्यासाठी लगेचच सुभेदार फॅमिलीच्या इथे येतात, जिथे आता मधुभाऊ सगळ्यांचा निरोप घे. इकडे आता सायलीचं ऊर भरून येतं आणि सायली रडायला लागते. त्यावरती रडणाऱ्या सायलीला आता मात्र मधुभाऊ शांत करत म्हणतात, हे बघ, तू जर का लढ रडलीस ना तर जावई बापूंना असं वाटेल की आम्ही तुझी काळजी म्हणजे ते तुझी काळजी घेत नाही आहेत असा त्यांचा समज होईल आणि मग मात्र त्यांना खूप वाईट वाटेल. तू जे काही करतेस ना रडू नकोस, या घरामध्ये तू खूप खुश आहेस हे मला आनंद आहे आणि आता आता तुझं माहेर तुला परत भेटलेलं आहे, त्या माहेरी तू कधीही येऊ शकतेस आणि कधीही वावरू शकतेस. यावरती आता इकडे जावई बापू तुम्ही सुद्धा तुमच्या माहेरचा पाहुणचार घ्यायला नक्की याल ना, असं आता ती म्हणायला लागतात. त्यावरती लगेचच अर्जुन सांगायला लागतो, हो मधुभाऊ तुम्ही बिलकुल चिंता करू नका, मी येणार आहे. माझ्या माझ्या सासूरवाडीचा आता इकडे हे घेण्यासाठी मला यायला नको का, असं आता अर्जुन म्हणायला लागतो. त्यानंतर मधुभाऊ जाण्यासाठी निघतात, पण त्याच वेळेला रविराज तिकडे येतात. रविराज येतात आणि ते म्हणायला लागतात, मधुभाऊ मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. मधुभाऊ म्हणतात, कशाबद्दल? यावरती रविराज म्हणतात, मला काय वाटतं माहिती आहे का मधुभाऊ, तुम्ही ना काहीतरी चुकीच्या मला डॉक्युमेंट्स दिलेत. मधुभाऊ म्हणतात, नाही हो रविराज, तुमचाच काहीतरी गैरसमज होतोय. रविराज म्हणतात, तुम्ही हा बॉक्स बघा, या बॉक्समध्ये ज्या काही गोष्टी आहेत ना त्या तन्वीच्या मुळातच नाही आहेत. मधुभाऊ आता बाहेर येतात आणि सगळं उघायला लागतात. त्याच वेळेला रविराज प्रतिमा त्यांना सांगायला लागतात, मधुभाऊ काहीतरी गडबड झाली, हे सामान नाही आहे तन्वीचं. यावरती मधुभाऊ सांगतात, कल प्रतिमाताई काय बोलताय, हे बघा तुम्ही त्या दिवशी म्हटलात ना चित्राचं, तर हे चित्र सुद्धा आमच्या साऊबाळाने काढलेलं आहे. त्यावरती ते सांगायला लागतात, आणि मुळातच ज्या दिवशी माझ्याकडे साऊबाळ आली ना तो दिवस होता वीस सप्टेंबर दोन हजार पाच. यावरती मग आता रविराज गडबडतात आणि त्यावेळेला आता इकडे मधुभाऊंना ते सांगायला लागतात, म्हणजे या दिवशी तर आमची म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आता आमचा ॲक्सिडेंट त्याच दिवशी तर झाला होता ना, आणि आमचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर मगच त्या दिवशी काही गोष्टी अशा घडल्या होत्या की या सगळ्यामध्ये आता आमची मुलगी तिकडून गेली, प्रतिमा हे झाली, हे सगळं त्याच दिवशी घडलं. प्रतिमा म्हणते, काय गडबड आहे, मला खरंच कळत नाहीये. मग त्या दिवशी सायली कशी तुमच्याकडे आली आणि मग या गोष्टी प्रियाच्या का म्हणजे तन्वीच्या का नाही आहेत? यावरती मधुभाऊ म्हणतात, मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? मुळातच आता इकडे तुम्ही प्रियाची अशी कोणती तरी मला खूण, मी त्या खुणेवरून तुम्हाला सांगून. त्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, माझ्या मुलीच्या पायावरती जन्मखूण होती. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते हो. त्यावरती मधुभाऊ खुलासा करतात, बिलकुल नाही, प्रियाच्या पायावरती कधीच जन्मखूण नव्हती. आता मात्र कल्पना म्हणते, मधुभाऊ काय बोलताय तुम्ही? बाकी सगळं ठीक आहे पण खूण नव्हती, खूण नव्हती या गोष्टी कशा शक्य आहेत? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ हो, ही खूण तर साऊच्या पायावरची आहे आणि मुळातच मला माफ करा, मला वाटतच होतं ज्या वेळेला क प्रतिमाताई तिकडे आल्या होत्या ना त्याच वेळेला त्या आता बोलल्या होत्या की हे चित्र तन्वी माझी काढायची, पण ही चित्र तन्वी नाही तर ही चित्र माझी साऊ बाळ काढायची. बरं इतकंच नाही आहे तर ही खूण सायलीच्या पायावरती आहे. सायली म्हणते हो खूण तर माझ्या पायावरती आहे, पण मी या सगळ्यामध्ये आता कधी हे मला माहीत नव्हतं की तन्वीच्या पायावरती खूण आहे म्हणून. त्यावरती सगळेजण आता सायलीच्या पायावरची खूण तिला दाखवायला सांगतात. सायली या सगळ्यामध्ये गडबडते आणि ती विचार करायला लागते नक्की काय चाललंय, ही खुणेचं सत्य काय आहे, हे बाकी सत्य काय आहे, तिला काहीच कळत नसतं. आणि सायली आपल्या पायावरची खूण दाखवते आणि मधुभाऊ सगळ्यांच्या समोर ती खूण आणतात. अश्विन म्हणतो काय चाललंय, हा नवीन ड्रामा तुमचा चाललाय तरी काय, मला खरंच कळत नाहीये की तुम्ही हा ड्रामा का करताय. आणि त्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागतो, अश्विन सांगायला लागतो, माझे तन्वी आता तन्वी नाही, मधुभाऊ का खोटं बोलताय? मग आता मधुभाऊ रडायला लागतात आणि ते सांगायला लागतात, साऊबाळा मला माफ कर, मला माफ कर, मी आत्तापर्यंत शहानिशा केलीच नाही, नक्की काय आहे ते मला आता तुम्ही छोट्या तन्वीचा फोटो दाखवण्याच्या आधीच मी तुम्हाला माझ्याकडे असलेला, मी आत्तापर्यंत छोट्या तन्वीचा फोटो पाहिलेला नाही आहे, पण माझ्याकडे माझ्या साऊबाळाचा फोटो आहे आणि साऊबाळाचा फोटो आहे म्हणत ते सायलीची माफी मागतात, साऊबाळ मी तुला न्याय मिळवून देऊ शकलो नाही. आणि ते सायलीचा फोटो समोर आणतात. ज्या वेळेला ते सायलीचा फोटो समोर आणतात त्याच वेळेला मात्र आता सगळेच जण हादरतात. मधुभाऊ काय आहे हे? यावरती मधुभाऊ सांगतात, ज्या वेळेला माझ्याकडे ही आली होती त्यावेळेला या अवस्थेमध्ये होती आणि याचा पुरावा म्हणजे याच्या मागे मी हिचं नाव लिहून ठेवलंय. मधुभाऊंनी एका गोष्टीवरून सगळं सत्य शोधून काढलेलं असतं आणि ते सायलीच्या अक्षरशः पाया पडतात आणि साऊबाळा मला खरंच खरंच माफ कर, मी तुला या सगळ्यामध्ये न्याय मिळवून देऊ शकलो नाही. खरं सांगायचं तर आता मला मला खरंच कळत नाहीये की मी कुठच्या ह्याच्यामध्ये तुझे आभार मानू, कुठच्या गोष्टीसाठी तुझे आभार मानू आणि कुठच्या गोष्टीसाठी नाही मानू, म्हणजे माफी मागू मला कळत नाही, कारण तू तू या सगळ्यामध्ये हे डिझर्व करत होतीस, तू इथली मुलगी आहेस खरी. असं म्हण.
प्रतिमा सांगायला लागते, मधुभाऊ काय बोलताय? आणि मुळातच आता इकडे अजून एक महत्वाची गोष्ट आहे. कल्पना म्हणते, मला ही गोष्ट विश्वास ठेवण्यासारख्या लायकीचीच वाटत नाहीये. आता मी कुणावरतीही विश्वास ठेवणार नाहीये, ना मधुभाऊ ना ही मुलगी ना काही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मधुभाऊंना म्हणजे प्रतिमा आता विश्वास ठेवायला तयार असते, पण कल्पना विश्वास ठेवायला तयार नसल्यामुळे इकडे आता लगेचच मधुभाऊ सांगायला लागतात, मी डॉक्युमेंट्स देऊ शकतो, पण प्र- कल्पना या गोष्टीवरती विश्वासच ठेवत नसते. कल्पना सांगत असते, कुणा कुणाच्या गोष्टीवरती माझा आता काही विश्वास नाहीये. कोणी खोटं येऊन काहीही सांगावं आणि आता मला फसवावं हे मी कदापि सहन करणार नाहीये. बाद झालं, हे सगळं सहन करण्याची वेळ आता संपून गेलेली आहे. त्यावरती प्रतिमा सांगायला, मी या सगळ्याची शहानिशा करू शकते, कारण तुम्हाला माहिती आहे की मला आत्ता आठवायला लागलेलं आहे, मला आठवायला लागलेलं आहे की तुम्ही सांगत होतात की छोट्या छोट्या आता तन्वीच्या पायावरती जन्मखूण आहे, हे तर जगजाहीर आहे, पण माझ्या तन्वीची अशी एक खूण मला माहिती आहे की जी खूण रविराजांना मी आठवण करून दिली ना तर लगेचच आठवेल. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, ही खूण काय आहे ना हे सगळं सगळं मी तुम्हाला सांगते. असं म्हटल्यावरती ती रविराजांना एका साईडला घेऊन जाते आणि रविराजांना साईडला घेऊन ती आता सांगायला लागते, तुम्हाला आठवते रविराज, आपण ज्या वेळेला लहान तन्वीला नावमा खू घालत होतो त्यावेळेला तिच्या तिच्या बेंबीच्या खाली तिथे सुद्धा आता एक असा मोठा मस्सा आहे आणि तो मस्सा आता लहानपणी तुम्हाला दिसला असेल आणि माहिती आहे ना? रविराज म्हणतात हो हो. त्यानंतर याच्याबद्दल मधुभाऊंना काहीच माहिती नसलं तरी आता मधुभाऊंना माहिती नसलं तरी सुद्धा तरी सुद्धा ही गोष्ट सायलीला स्वतःला माहिती असते आणि ही गोष्ट सायलीला माहिती असल्यामुळे मग मात्र आता सायली ताबडतोब ताबडतोब या सगळ्यामध्ये आता सांगायला लागते, हो माझ्या बेंबीच्या इथे मस्सा आहे. आणि पूर्णाजी सायलीला जवळ घेते, सायली बाळा तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. खरंच तूच माझी तन्वी बनण्याच्या लायक आहेस आणि तूच माझी तन्वी आहेस. असं म्हणत तिने या सगळ्यामध्ये आता इकडे सायलीला जवळ केलेलं असतं. सायलीला जवळ करत तिने आता छानपैकी तिला जवळ घेता सायली म्हणून तन्वी म्हणून स्वीकार केलेला आहे. मधुभाऊंनी खूप मोठं सत्य तर समोर आणलेलं आहे, पण मधुभाऊंनी हे सत्य समोर आणल्यानंतर मग आता बाकीच्या गोष्टींचा सुद्धा उलगडा होत जाणार आहे. कशा प्रकारे महिपतने प्रियाला पेरलं होतं, कशा प्रकारे महिपतने या सगळ्यामध्ये आता प्रियाला इथे का आणलं होतं आणि प्रिया किती खोटारडी आहे, या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला समोर येणार त्यावेळेला सत्याचा उलगडा एकदम भयंकर.